जय श्रीराम. मी कृष्णा गोंदुगुप्पे, वय वर्ष बासष्ट, सायकलिस्ट. हे माझे मित्र लक्ष्मण आमने, वय वर्ष अडुसष्ट, रनर आहेत. त्याचबरोबर हे माझे दुसरे सहकारी मित्र नारायण जाधव, हे स्विमर Swimmer आहेत.
Good morning.
हे गेल्या वर्षी हाफ आयर्नमॅन झाल्या. त्याचबरोबर इचलकरंजी ते पंढरपूर सायकलिंग केलेले आहे. हे सुद्धा गेल्या वर्षी हाफ आयर्नमॅन झालेले आहेत. आणि त्याचबरोबर ह्या इचलकरंजी आणि इचलकरंजीच्या परिसरामध्ये ह्या वयामध्ये पोडियममध्ये प्रत्येक वेळी मारणारे असे हे आमचे लक्ष्मण आमने रनरमध्ये बेस्ट आणि बेस्ट रनर म्हणून यांची ख्याती आहे. त्याचबरोबर मी बाराशे kilometre highest cycling L R M केलेलं आहे. त्याचबरोबर डेक्कन क्लिफ हँगर पुणा ते गोवा ही सहाशे त्रेचाळीस किलोमीटरची आंतरराष्ट्रीय रेस आहे, ती मी चौतीस तासामध्ये पूर्ण केलेली आहे. असं हे आम्ही रोज वर्कआउटमध्ये रिंगण फिटनेस क्लब इचलकरंजी या ठिकाणी सचिन सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा व्यायाम करत आहोत. आणि वयाचं हे काही नसतं, वय हे फक्त नंबर आहे. त्यासाठी मी इतरांना, तुम्हाला सर्वांना मी एक आवाहन करतोय की रोज व्यायामात या आणि आरोग्याच्या दृष्टीनं सगळ्यांनी फिट राहा. हे उदाहरण आमच्याकडं आहे.
आम्ही केलोय, तुम्ही करा.
ऐका दोस्त हो, सांगतो तुम्हा आमची एक कहाणी. ऐका दोस्त हो, सांगतो तुम्हा आमची एक कहाणी. एक जागेवर जमलोय आम्ही बासष्ट चौसष्ट अडुसष्ट, बासष्ट चौसष्ट अडुसष्ट. दोन दोन ला भारी चार, चार चारला भारी आठ, दोन दोन ला भारी चार, चार चारला भारी आठ. बासष्टची ही गोष्टच न्यारी, सायकल वारी त्या प्यारी. बासष्टची ही गोष्टच न्यारी, सायकल वारी त्याला प्यारी. शंभर असो वा हजार किमी, शंभर असो वा हजार किमी, त्याची त्याला परवा नाही, याची त्याला परवा मी. आता सांगतो ऐका दोस्त हो चौसष्टची कहाणी. आता सांगतो आता दोस्त हो चौसष्टची ही कहाणी. एक जागेवर जमलोय आम्ही बासष्ट चौसष्ट अडुसष्ट, बासष्ट चौसष्ट दोस्त हो अडुसष्ट, बासष्ट चौसष्ट अडुसष्ट.